नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवड गणिताची या चॅनलमध्ये. नुकतंच आपण इयत्ता सहावीच्या मुलांसाठी व्हिडिओ टाकायला सुरुवात केलेली आहे. आज आपण बँक व सरळव्याज हा धडा या ठिकाणी बघणार आहोत. ठीक आहे, जर तुम्हाला सहावीचे बाकीचेही धडे बघायचे असतील तर त्याचीही लिंक आपण डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, त्या ठिकाणी तुम्ही बघू शकता. तर मग चला स्टार्ट करू आजच्या लेक्चरला. आजच्या लेक्चरमध्ये आपण बघणार आहे सरावसंच 35. ठीक आहे, पण त्याआधी चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन्स तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. ठीक आहे, आता जो सरावसंच 35 आहे त्याचे जे प्रश्न आहेत ते आपण काय केलेले नाहीत, बोर्डवरती लिहिलेले नाहीत. आपण काय करणार आहे तर पुस्तकातले डायरेक्ट आपण प्रश्न वाचणार आहे, त्यामुळे तुम्हीही तुमची पुस्तकं वापरा, जेणेकरून मी क्वेश्चन वाचत असेल त्यावेळेला तुम्हालाही तो क्वेश्चन छान समजेल आणि ज्या वेळेला आपण सोल्युशन म्हणजे ते सॉल्व्ह करू या ठिकाणी त्यावेळेला त्याचं जे सोल्युशन आहे तेही तुम्हाला छान पद्धतीनं समजेल. ठीक आहे, तर मग चला स्टार्ट करूया आजच्या पहिल्या प्रश्नाला. पहिला प्रश्न काय दिलेला आहे तो पहिला आपण काय करूया, रीड करून घेऊया. प्रश्नात काय सांगितलेलं आहे बघा, दर साल दर शेकडा 10 दराने 6000 रुपयांचे एक वर्षाचे व्याज किती होईल असं विचारलेला प्रश्न आहे, बरोबर आहे. आता बघा त्यांनी देताना काय दिलेलं आहे बघा, जर 100 रुपये मुद्दलाला किती व्याज दिलेलं आहे बघा त्यांनी, तर दर साल दर शेकडा म्हणजे 100 रुपयाला 10 रुपये, ठीक आहे, 10 रुपये व्याज. ठीक आहे, तर पुढे प्रश्न काय विचारलाय त्यांनी, तर 6000 रुपयांचे एका वर्षाचे व्याज किती होईल, बरोबर आहे. म्हणून 6000 रुपये मुद्दलाला x रुपये व्याज मानू. ठीक आहे, म्हणजे आपल्याला दिलेला नाहीये ते आपल्याला काढायचंय. आता कसं काढणार, तर आपण समीकरणामध्ये जे समीकरण शिकलो होतो त्या पद्धतीचा वापर या ठिकाणी आपण करणार आहे आणि त्या पद्धतीवरून आपण काय करणार आहे, हे समीकरण सोडणार आहे. आता सोपं आहे, काय करायचंय बघा, आपल्याला दिलेलं काय आहे तर 100 रुपयाला किती दिलेलं आहे, 10 दिलेलं आहे, तर 6000 रुपये असतील तर त्याला व्याज किती मिळेल हे आपल्याला काढायचं आहे आणि ते किती असणार आहे या ठिकाणी x घेणार आहे आपण, बरोबर आहे. आता काय करतो बघा, आपण समीकरणे सोडवताना हा जो x आहे तो एकटा रिकामा करायचा असतो आपल्याला, म्हणजे मोकळा करायचा असतो. तर आता इथे जे 6000 आहेत ते काय आहेत, भागाकारात आहेत, म्हणजे दोन्ही बाजूला आपण काय करणार आहे तर दोन्ही बाजूला 6,000 ने गुणू, म्हणजे ज्यावेळेला भागाकार असतो त्यावेळेला आपण अपोजिट क्रिया करतो, म्हणजे काय करतो, विरुद्ध क्रिया. तर गुणाकार असेल तर भागाकार, भागाकार असेल तर गुणाकार, बेरीज असेल तर वजाबाकी, वजाबाकी असेल तर बेरीज. म्हणजे हे भागाकारात 6,000 होते म्हणून काय केले, गुणाकार 6,000 केले. म्हणजेच काय आले बघा, 10 आणि इथं भागिले 100 आणि इकडे काय असणार आहे आपले हे 6,000 बरोबर. इथं काय राहिले x छेद 6,000 गुणिले 6,000. आता या 6,000ला हे 6,000 काय झाले, कट झाले. आता या ठिकाणी बघा, मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं, ज्यावेळेला छेदात आणि अंशात शून्य येतात त्यावेळेला त्या शून्य तुम्ही काय करू शकता, घालवू शकता. म्हणजेच या ठिकाणी या दोन शून्य होत्या म्हणून इथल्या दोन शून्य काय गेल्या, गेल्या. म्हणजेच राहिलं काय बघा, तर x बरोबर 10 गुणिले 60, म्हणजेच x बरोबर किती आले, 6 एके 6 आणि पुढच्या दोन शून्य, म्हणजेच काय झालं बघा, तर 6,000 रुपये मुद्दलाला किती रुपये व्याज मिळणार आहे, तर 600 रुपये व्याज मिळेल. ठीक आहे, हा होता आपला पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न काय आहे तो पहिल्यांदा नीट वाचून घेऊया आणि त्याच्यानंतर सोडवूया. काय सांगितलेलं आहे बघा, महेशने 8,650 रुपये दर साल दर शेकडा 6 दराने एका वर्षासाठी बँकेत ठेवले. ठीक आहे, ठेवलेले आहेत पैसे हे. तर एका वर्षानंतर महेशला एकूण किती रुपये मिळतील, म्हणजे त्याला एकूण किती रुपये मिळतील हे काढायचं आहे. म्हणजे पहिल्यांदा आपल्याला काय करायला लागेल, त्या रुपयांचं व्याज काढावं लागेल आणि व्याज काढल्यानंतर आपल्याला काय करायला लागेल, एकूण रक्कम किती हे काढावं लागेल. बरोबर आहे. त्यासाठी पहिल्यांदा बघा काय सांगितले, तर दर साल दर शेकडा 6% दराने, म्हणजे जर 100 रुपये मुद्दलीला काय मिळाले आपल्याला, तर 6 रुपये व्याज मिळाले. बरोबर आहे. म्हणून काय झालं, किती रुपये ठेवले होते त्यांनी, तर 8,650 रुपये मुद्दलीला काय मिळणार आहे आपल्याला, एक्स व्याज मानू. बरोबर आहे. आता या ठिकाणी बघा, मगाशी ज्या पद्धतीने केलं त्याच पद्धतीने गणित या ठिकाणी पहिल्यांदा करायचं आहे. म्हणजेच काय केले बघा, तर आता इथं 8,650 रुपयाला किती आहे, एक्स आहे, आणि 100 रुपयाला किती आहे इथं, तर 100 रुपयाला 6 आहे. मी मगाशी सांगितलं जो भागाकारात नंबर असतो एक्सशी रिलेटेड त्याला काय करतो आपण, गुणाकार करतो दोन्ही बाजूला. म्हणून काय केले, दोन्ही बाजूला 8650 ने गुणले. ठीक आहे, म्हणजेच काय झाले बघा, x छेद 8650 गुणिले 8650 बरोबर 6 भागिले 100 गुणिले काय असणार आहे 8650. ठीक आहे, आता बघा इथं भागाकारात आणि गुणाकारात तो नंबर होता त्यामुळे तो काय गेला, कॅन्सल झाला, राहिले फक्त काय आपले x बरोबर. आता या ठिकाणी बघा या शून्याला इथली शून्य गेली, छेदात किती राहिले 10 राहिले, बरोबर आहे. दुसरी गोष्ट, तुम्ही आडवा भागाकार पद्धत वापरून या ठिकाणी भाग घालवू शकता किंवा काय करू शकता या ठिकाणी, तर वरच्या दोन्ही संख्यांची गुणाकार करून नंतर तुम्ही 10 त्याला भाग घालवू शकता. म्हणजे दोन्हीपैकी कोणत्याही मेथड या ठिकाणी तुम्ही यूज करू शकता. ठीक आहे, आता मी जर डायरेक्ट भाग घालवला तर 2च्या पाड्यात 6 पण येतं आणि 10 पण येतं, म्हणून 2नी भाग घालवला तर या ठिकाणी काय होणार आहे आपले, किंवा एक काम करा डायरेक्ट गुणाकारच करून घ्या म्हणजे तुम्हाला सोपं जाईल. म्हणजे तिथे बघा 865 गुणिले 6 केले, 6 पंचे 30, 6 6 36, 36 आणि 3 किती आले 39 आले, 6 8 48, 49 50 आणि 51 आले, म्हणजे 5190 भागिले 10 होते, म्हणून या शून्याला शून्य गेली. हा आपला सोपा भागाकार, म्हणून x बरोबर किती आले 519 आले, बरोबर आहे. तर आपल्याला नाव काय सांगितले बघा, महेशला एकूण किती रुपये मिळतील, म्हणून महेशला एकूण मिळणारे रुपये बरोबर काय करणार आहे बघा, तर या ठिकाणी आपण काय करणार आहे, मुद्दल अधिक व्याज करतो, बरोबर आहे. आता मुद्दल किती होती त्याची, ज्यांनी त्यांनी ठेवली ती रक्कम किती होती, तर 8650 अधिक इथे किती होते व्याज किती आलेले आहे आपले, हे आहे आता आपलं काय आहे व्याज आहे, बरोबर आहे. किती मिळणार आहे तर 5519, बरोबर. आता या दोघांची बेरीज करायची, काय आले बघा 9 आणि 0 9 आले, इथं आले 6, 6 आणि 5 11, हातच्याला 1, म्हणजे 9169 रुपये त्याला काय मिळतील, एकूण रुपये मिळतील. ठीक आहे, हा होता आपला दुसरा प्रश्न. तिसरा प्रश्न बघतोय आपण आणि तिसऱ्या प्रश्नात आपल्याला काय सांगितलेलं आहे बघा, तर अहमद चाचांनी बँकेकडून 25,000 रुपये कर्ज घेतले. काय घेतले अहमद चाचांनी, काय घेतले तर 25,000 रुपये कर्ज घेतले, बरोबर आहे. आणि व्याज आहे बघा, व्याजाचा दर साल 12% असल्यास एका वर्षानंतर त्यांना बँकेस किती रुपये परत करावे लागतील. व्याजाचा दर किती दिलेलं आहे आपल्याला, तर 12% दिलेलं आहे आणि एक वर्षानंतर एकूण किती रक्कम त्यांना द्यावी लागेल परत हे आपल्याला काढायचं आहे. जर बघा, जर 100 रुपयाला किती आहे, 12 रुपये व्याज आहे, बरोबर आहे. आता त्यांनी घेतलेली रक्कम किती आहे, तर 25,000 रुपयाला x रुपये व्याज मानू, कारण आपल्याला माहित नाहीये किती आहे ते, बरोबर आहे. म्हणजेच काय झाले बघा, 25,000ला काय आहे, x आहे, बरोबर आहे. तर 100 रुपयाला किती होतं, 12, बरोबर. त्यामुळे काय झालं बघा, परत एकदा 25,000 आपण काय करणार आहे, दोन्ही बाजूला गुणणार आहे, कारण छेदात 25,000 आहे, म्हणून दोन्ही बाजूला 25,000 ने गुण. ठीक आहे, म्हणजेच काय झाले बघा, x भागिले 25,000 गुणिले 25,000 बरोबर 12 छेद 100 गुणिले 25,000, बरोबर आहे. आता या ठिकाणी बघा छेदातले आणि अंशातले होते त्यामुळे ते काय झाले, कट झाले. राहिले काय बघा या ठिकाणी, तर x बरोबर, आता इथं पण बघा छेदात 2 शून्य होत्या आणि अंशात 2 शून्य होत्या, त्यामुळे त्या गेल्या. राहिले काय आपले, तर 25 गुणिले 12 केले तर 12 पंचे 60, हातच्याला 6 आले, 12 दोन्ही 24, 24 आणि 6 किती होतात आपले 30, आणि इथला 1 शून्य म्हणजे इथं आले एकूण 3,000, बरोबर आहे. म्हणून व्याज बरोबर किती आले आपले, तर 3,000 रुपये, बरोबर आहे. आता आपल्याला काढायचं काय आहे, तर त्यांना एकूण बँकेला किती रक्कम द्यावी लागेल, म्हणून एकूण द्यावी लागणारी रक्कम बरोबर काय असणार आहे या ठिकाणी बघा, तर मुद्दल अधिक व्याज, कारण आपण कर्जाने घेतले त्यामुळे मुद्दल तर द्यावीच लागेल आणि त्याच्याशी असणारं व्याज हे दोन्ही मिळून आपल्याला द्यावं लागणार आहे. त्यामुळे मुद्दल होती आपली 25,000 अधिक व्याज किती होतं आपलं, तर 3,000, बरोबर आहे. म्हणजेच काय झाले 2,000 म्हणजे 28,000 रुपये काय करायला लागतील त्यांना द्यावे लागतील. ठीक आहे, म्हणजेच अहमद चाचांना खाली लिहू शकता तुम्ही इथं, अहमद चाचांना 28,000 रुपये बँकेला परत द्यावे लागतील. चौथा प्रश्न बघतोय आपण. प्रश्नामध्ये आपल्याला काय सांगितलेलं आहे बघा, पहिल्यांदा शेततळे तयार करण्यासाठी किसनरावांनी बँकेकडून रुपये 35,250 दर साल दर शेकडा 6 दराने एक वर्षासाठी घेतले. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी बघा पहिल्यांदा काय आली मुद्दल, ठीक आहे, किती दिलेली आहे बघा मुद्दल त्यांनी, तर 35,250 रुपये. आणि जे कर्ज म्हणजे म्हणतो आपण दर, तर तो दर किती दिलाय बघा, दर साल दर शेकडा किती दिलेला आहे, 6. ठीक आहे, म्हणजे 6% असं करू शकतो आपण. म्हणजेच आपल्याला काढायचं काय आहे, तर बँकेला किती व्याज दिलं हे काढायचं आहे. म्हणून आपल्याला पहिल्यांदा काय करणार आहे बघा, 100 रुपये मुद्दलीला किती व्याज मिळालं, तर 6 रुपये व्याज. तर आपली मुद्दल किती आहे, 35,250 रुपये मुद्दलीला काय घेणार आहे आपण, एक्स रुपये मानू, म्हणजे माहित नाही आपल्याला म्हणून आपण काय घेतले, एक्स मानले. म्हणजेच काय झाले बघा इथं, तर 35,250 रुपयाला एक्स रुपये व्याज मिळालं. त्याच पद्धतीनं जर 100 रुपये असतील तर 100 रुपयाला किती मिळालं होतं व्याज आपलं, तर 6 रुपये मिळालं होतं, बरोबर आहे. आता या ठिकाणी बघा इथं जो भागाकारात नंबर आहे त्यांनी आपण काय करतो, दोन्ही साईडला त्या नंबरनी गुणतो. म्हणून 35,250 नी दोन्ही बाजूला गुणू, म्हणजेच काय झाले बघा, एक्स छेद 35,250 गुणिले 35,250 बरोबर 6 भागिले 10 गुणिले 35,250. ठीक आहे, छेदात आणि अंशात होता तो नंबर म्हणून गेला, राहिले फक्त काय एक्स, बरोबर. आता या ठिकाणी बघा इथे एक शून्य, इथे एक शून्य, त्यामुळे शून्य शून्य गेली. आता या दोघांचा गुणाकार करून घ्या, म्हणजेच काय असणार आहे बघा, 35 2 25, म्हणजे इथं गुणिले 6, 6 पंचे 30, 6 दोन्ही 12, 12 आणि 3 15, हातच्याला 1, 7 6 पंचे 30, 30 आणि 1 31, 6 बारा सायंत्रिक 18, 18 आणि 3 म्हणजेच किती झाले आपले 21 झाले. म्हणजे 21,150 भागिले 10. परत अंशात आणि छेदात एक एक शून्य होता, त्यामुळे राहिलं काय आपलं, तर व्याज बरोबर 2,115 रुपये. ठीक आहे, एवढं व्याज त्यांना काय करायला लागेल, द्यावं लागेल. या ठिकाणी आपला जो सरावसंच 35 आहे तो संपला आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचप्रमाणे चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. Thank you.